तुमच्या सर्वांची या ठिकाणी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्हाला सर्वांना घरी जायची घाई आहे आणि साहेबांनी विनंती केली म्हणून मी या ठिकाणी दोन शब्द बोलणार आहे. वास्तविक पाहता हा हा जो दिवस आहे हा अतिशय कौतुकाचा सोहळा आपल्या सर्वांच्या दृष्टीने आहे, परंतु आज मी जे पाहतो आहे हे सुद्धा माझ्या आईमुळे मी पाहतो आहे आणि मी सर्व तुमच्या मातांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की तुमच्यामुळे खऱ्या अर्थानं हे जग, हे सृष्टी खऱ्या अर्थानं जी निर्माण झाली ही सर्व तुमच्यामुळे झालेली आहे आणि तुमच्या सर्व तुमच्या समोर मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. तुमच्या तुमच्या समोर तुम्ही सर्व माता भगिनी आहात, तुमच्या समोर बोलणे माझी कदाचित गुणवत्ता नाही, पात्रता नाही, परंतु DADA PATIL MAHAVIDYALAYA हे सातत्यानं खास करून मुलींसाठी अतिशय वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि मुलींना प्रोत्साहन देण्यासाठी या महाविद्यालयामध्ये अतिशय चांगली व्यवस्था केली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या आई-वडिलांना काळजी असते की मुलीच्या संरक्षणाची. तर मी आवर्जून या ठिकाणी प्राचार्यांचं कौतुक करेन की DADA PATIL महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणारी मुलगी ही सर्वात जास्त सुरक्षित आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जे डिसिप्लिन केलेलं आहे त्यांचे सर्व सहकारी आहेत आणि मुलींशी अतिशय संवाद या ठिकाणी असणारे सर्व शिक्षिका शिक्षक यांचा आहे. त्यामुळे एक शिस्तबद्ध महाविद्यालय म्हणून या महाविद्यालयाची सर्वत्र ओळख आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की मी बाहेर असतो, सर्व पाहतो, मग सर्व मातांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीशी जेव्हा संवाद साधता तेव्हा आई म्हणून न साधता एक मैत्रीण म्हणून संवाद साधा. तिला तिच्या मनावर हे बिंबवा की तिच्या जीवनातील कुठलीही घटना असो, चांगली वाईट आनंदाची, ती दिवसभरामध्ये घडलेली प्रत्येक घटना तिने तुम्हाला सांगावी. मैत्रिणीबरोबर चहा पिला तरी तिने सांगावा, आज एखादं लेक्चर झालं नाही तरी सांगावं, तिला थोडंसं वाईट वाटलं तरी तिने सांगावं. म्हणजे आपली आपली मुलगी जसं मैत्रिणीला सर्व सांगते तसंच तिने आईला सर्व सांगावं आणि तिच्या पाठीशी प्रत्येक कृतीला तिने खंबीरपणे उभा राहा. पण हे उभा राहताना तिला चांगल्या वाईट घटना सांगा. आणि सर्वात महत्त्वाची विनंती आहे की आपल्याला काळजी आहे, आपण काळजीपोटी मुलींना मोबाईल देतो, आपण देतो त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, मोबाईलची आवश्यकता आहे, परंतु सर्वांना विनंती आहे की मुलींना अशा पद्धतीने अँड्रॉइड मोबाईल शक्यतो देऊ नका. छोटा मोबाईल द्या, तुम्हाला त्या संपर्कासाठी पाहिजे तर, ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप फेसबुक काही नसावं, साधा मोबाईल तिला असावा. ह्याच्यापासून जर आपली मुलगी दूर कशी राहील याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. शक्य नाहीये, अडचण आहे. आपण पाहतो की मोबाईल नाही दिल्यामुळं दुर्दैवानं मागच्या ह्याच्यामध्ये आईला, वडिलांना आणि मुलाला प्राण गमवावा लागला. आजची पिढी फार वेगळ्या पद्धतीचा वेगळा विचार करते. खऱ्या अर्थानं तुमचं कौशल्य आहे, खऱ्या अर्थानं मी असं म्हणतो की तुमचं कौशल्य आहे की तुम्ही या काळामध्ये तुमच्या मुलांना आणि मुलींना कसे संस्कार देता हे फार महत्वाचं आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक संस्काराचे केंद्रबिंदू आहेत, अनेक केंद्र सुरू आहेत. तर मी सर्वांना विनंती करेन की तुम्ही स्वतः धार्मिकतेचं आचरण करताना आपल्या मुलांना सुद्धा त्या धार्मिकतेकडे घेऊन जावं. काही प्रार्थना त्यांना म्हणाव्या म्हणण्यासाठी सांगाव्या, काही केंद्रामध्ये त्यांना आवर्जून पाठवावं, जेणेकरून त्या मुलांमध्ये त्या मुलींमध्ये एक वेगळा संस्कार निर्माण होईल. आणि मला खात्री आहे की जर तुम्ही सर्व सुसंस्कृत असाल, तुम्ही सर्व नियमांचं आचरण केलं तर निश्चित आपले मुलं मुली सुद्धा आपलंच आचरण करतात. आपल्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.